महत्त्वाचा शब्द आणि त्यांची वाक्य पाहूयात. पहिला शब्द बघा, अमेझिंग. अमेझिंग म्हणजे आश्चर्यकारक. त्याचं मराठी वाक्य होतं, आधुनिक तंत्रज्ञान आश्चर्यकारक आहे, नाही का? आधुनिक तंत्रज्ञान आश्चर्यकारक आहे, नाही का? त्याचं इंग्रजी वाक्य होतं, Modern technology is amazing, isn't it? Modern technology is amazing, isn't it? त्याच्यानंतर दुसरा शब्द अमाऊंट. अमाऊंट म्हणजे रक्कम, राशी. त्याचं मराठी वाक्य बघा, त्यांनी माझ्याकडून पूर्ण रक्कम घेतली. त्यांनी माझ्याकडून पूर्ण रक्कम घेतली. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, They charged me the full amount. They charged me the full amount. त्याच्यानंतर तिसरा शब्द बघू आपण, अम्युझिंग. अम्युझिंग म्हणजे मनोरंजक. मनोरंजक. त्याचं मराठी वाक्य बघा, कथेत काही मनोरंजक ट्विस्ट आहेत. कथेत काही मनोरंजक ट्विस्ट आहेत. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, There are some amusing twist to the story. There are some amusing twist to the story. त्याच्यानंतर चौथा शब्द ॲनालिसिस. ॲनालिसिस म्हणजे विश्लेषण, छाननी. त्याचं मराठी वाक्य होतं, नमुने विश्लेषणासाठी प्रयोगशाळेत पाठवले जातात. नमुने विश्लेषणासाठी प्रयोगशाळेत पाठवले जातात. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, Samples are sent to the laboratory for analysis. Samples are sent to the laboratory for analysis. त्याच्यानंतर पाचवा शब्द बघूया, ॲन ॲन्सियंट. ॲन्सियंट म्हणजे प्राचीन, फार जुना. त्याचं मराठी वाक्य बघा, रोममध्ये अनेक प्राचीन इमारती आहेत. रोममध्ये अनेक प्राचीन इमारती आहेत. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, Rome has a lot of ancient buildings. Rome has a lot of ancient buildings. त्या असे हे पाच शब्द आहेत महत्त्वाचे. विस्तृत माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.